नमस्कार. आपल्या सगळ्यांना निरोगी राहायचं आहे आणि ते राहत असताना कमीत कमी अँटीबायोटिक्स घ्यायची आहेत, कमीत कमी औषधं घ्यायची आहेत की ज्यांचा साईड इफेक्ट होतो, आपल्या किडनीवर परिणाम होतो, इतर कारणं होतात. म्हणून नैसर्गिक ज्या काही गोष्टी असतील त्याच्यातून सगळ्यांना नीट राहायचं आहे असं आता खूप जणांना वाटतं. त्यासाठीच आम्ही पण गोशाळा चालवतो, देशी गायींची सेवा करतो, काही उत्पादनं छान छान बनवत असतो. मला तुम्हाला एक किस्सा सांगायचा आहे 2 दिवसापूर्वी माझ्या बाबतीत घडलेला, की जो तुम्हाला अशीच काही तुम्हाला जर कधी अडचण असेल शारीरिक तर मदत करेल. 2-3 दिवसापूर्वी मी ठाणे येथे गेलो होतो. एक मिटिंग होती अतिशय महत्त्वाची आणि मिटिंग थोडी सिरियस विषयावरची होती. त्यामुळे मी वेळेमध्ये तिथे 11 साडेअकराच्या मिटिंगला करेक्ट वेळेमध्ये पोचलो. परंतु खूप मोठ्या साहेबांसमोर बसायचं होतं, त्यांना खूप मिटिंग्स होत्या. प्रत्यक्षात त्यांच्यासमोर जायला मला 3:15, 3:20 वगैरे झाले नंबर लागण्यासाठी. विषय गंभीर होता, त्यामुळे मी नकळत खूप वेळमध्ये गेल्यामुळे टेन्शनला गेलो आणि मला काय त्रास होईल याची मला वाचच असं मनात काही काही सुरू झालं. या सगळ्यामुळे मीटिंगची यशस्वी जरी सांगता झाली तरीसुद्धा मी जेव्हा ते सगळं उरकून माझ्या बहिणीच्या घरी पोचलो तेव्हा मी थकलेलो होतो. टेन्शनमुळे आपण थकतो अचानक. तिने आग्रह केला की दादा आता इतका वेळ झाला आहे, उद्या सकाळी तुला पुण्यात काम आहे, तर आरामात सकाळी 6ला निघून तू 10पर्यंत पुण्यामध्ये कार्यक्रमाला पोचू शकतो, तो जायची घाई करू नको. मला जो थकवा आला होता तो चेहऱ्यावर दिसत होता, मला अधिक कळत होतं, मग मी लगेच ते स्वीकारलं. पण माझ्यासोबत आर्किटेक्ट साहेब होते, ते म्हणजे सचिन शेठ नाही जमणार, मला रात्रीसुद्धा पोचायचं आहे, काम आहे, आणि सकाळी लवकर तुम्हाला 10ला कार्यक्रम आहे, मला 8:30लाच एक ठिकाणी जायचं आहे. म्हटलं ठीक आहे साहेब, ड्रायव्हिंग तुम्ही करा. ते म्हटले चालेल, काहीच अडचण नाही. आम्ही गाडी सुरू केली, सुरू झाली, आम्ही पुढे गेलो. आणि माझ्या गाडीमध्ये नेहमी 2 गोष्टी असतात, एक असतं अमृतधारा आणि एक असतं पंचगव्य घृत. ही वस्तू गाडीमध्ये होती. मला टेन्शन म्हटलं आल्यामुळे नकळत खूप थकवा आलेला होता, अजिबात रेसलेस झालो होतो. मी ही हातामध्ये घेतली बाटली, ह्याच्यामधलं हे जे पंचगव्य घृत आहे ते इथे बोटावर घेतलं, हातावर घेतलं. हातावर घेतलेलं घृत मी बोटावर घेतलं आणि फक्त अशा पद्धतीने दोन्ही नाकपुड्यांच्या खाली मी ते टेकवलं, बस. आणि मग मी हातावर चोळले हात आणि ते जे लागलं होतं, शिल्लक होतं, ते पसरवून दिलं. मग नंतर फक्त एवढंच केलं, तर मला सुरेख वाटतंय. असं 2-3दा मी केलं, अधूनमधून करत राहिलो. काही मिनिटाच्या आत, खरं सांगायचं तुम्हाला तर 1 मिनिटाच्या आत मला रिलॅक्स वाटलं. बाजूला खोले साहेब ड्रायव्हिंग करतो ते आर्किटेक्ट, त्यांना म्हटलं साहेब मला तर बरं वाटतंय. ते हसले. अर्धा तास गेला, गप्पा चालू होत्या आमच्या.
आणि मी परत एकदा हे घृत बाटली हातामध्ये घेतली, परत एकदा मी ते हातावर घेतलं, तळव्यावर, परत एकदा मगाचा ड्रामा परत एकदा केला. खलास, 100% रिलॅक्स वाटलं मला. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, काहींना थोडंसं अविश्वाससुद्धा वाटेल, परंतु जे घडतं ते सांगितलं पाहिजे. तुम्हाला विश्वास वाटेल न वाटेल अशी काय नाही मला प्रश्न. मी स्वतःशी प्रामाणिक आहे. मी ह्या पंचगव्य घृतला मिरॅकल उत्पादन असं म्हणतो. ह्याला काही शेठ गोशाळेला क्रेडिट नाही याचं मला माहिती आहे, मला याचं काही क्रेडिट नाही आहे. हे जे अनेकांना उपयोगी पडतं आहे, निद्रा नाश घालवतंय, घोरणं कमी करतंय, ह्याच्यापेक्षा मेंदूचे आजार दूर करतंय. आमचे एक खूप मोठे सन्मित्र आहेत, ते PWDमध्ये एकदम सिनियर ऑफिसर आहेत. त्यांनी मला सांगितलं आहे, माझा फोन नंबर नाव सांगू शकता कोणालाही तुम्ही, मी आत्ता बोलत ते फोनवर इथे व्हिडिओवर ते. तर ते म्हणाले की माझं मेंदूचं ऑपरेशनसुद्धा पंचगव्य घृतमुळे रद्द झालेलं आहे. एवढा याचा रिझल्ट आहे, मास्टर ब्लास्टर आहे पंचगव्य घृत. तर हे काय करायला लागतं, रात्री झोपल्यानंतर, झोपताना आडवे झाल्यानंतर उशी काढून 2-2 थेंब इकडे, 2-2 थेंब इकडे टाकायचे असतात. एक्स्ट्रीम आजार असेल तर 4-4 थेंब टाकायचे असतात. मेंदू स्वस्थ होतो, सोप्या भाषेत रिलॅक्स होतो. आपल्याला पॅरालिसिसची, ब्रेनस्ट्रोकची भीती 100% जी आहे ती नष्ट होऊन जाते. हे नियमित टाका, या गोष्टी होतच नाहीत. ज्याला पॅरालिसिस झालाय अशा एका पेशंटची आत्ताच आमच्या स्टाफचे मामा आहेत ते, सकाळी मी एक व्हिडिओ शूट केला आहे त्यांचा, त्यांच्या अनुभवाचा. त्यांना वर्षभरामध्ये त्यांनी 4-5 बाटल्या वापरल्या तर रिलॅक्स झाले, चालायला लागले थोडे थोडे. असं सगळं होतं, यासाठी झोपायला लागतं आणि टाकायला लागतं. पण तुम्ही जर ऑफिसमध्ये असताना टेन्शनला गेलात तर, हायपर टेन्शन आलं असेल, ब्लड प्रेशर अचानक वाढलं तर, बसमध्ये असताना, कार ड्रायव्हिंग करत असताना, ड्रायव्हरच्या बाजूला बसलेले असताना, ज्यावेळेला तुम्हाला आडवं होता येत नाही, अशा कधीही तुम्ही जर आजारी पडलात अशा भावनेने मानसिकदृष्ट्या किंवा शारीरिकदृष्ट्या थकलात तर, ब्लड प्रेशरमुळे वगैरे, तर काही घाबरू नका. पंचगव्य घृत तुमच्या बॅगेमध्ये असू दे, खिशात असू दे, कारमध्ये असू दे, तळव्यावर घ्या म्हणालो असं, इथे थोडं लावा, इथे थोडं लावा, खालच्या बाजूला नाकपुडीच्या, हातावर शिल्लक राहणार आहे ते चोळा हाताला, आदनमधनं फक्त श्वास घ्या. तुम्हाला खूप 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 रिलॅक्स वाटेल. 99.99% तुम्ही बरे होऊन जाल. हा गोमातेचा आशीर्वाद आहे. Sheth Goshala कोकण कपिला गायींचं संगोपन करते. खूप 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 काळजीपूर्वक काम करतो आपण. कोकण कपिला गायींचं पहाटे दूध काढून त्यांना मी जंगलामध्ये सोडतो. त्या चरून परत आल्या की परत आम्ही तिन्हीसांजेला दूध काढतो. हे दूध आम्ही चुलीवर गरम केलेलं असतं दिवसभर, सकाळचं, संध्याकाळचं तसं ठेवून दुसऱ्या दिवशी. आणि मग रात्री चंद्रोदयानंतर विरजण टाकून पहाटे सूर्य उगवायच्या आधी स्पेशल एक बाई येऊन हे ताक करतात त्या पहाटे पहाटे. ते जे लोणी आहे ते लोणी 2 तासाच्या तुपात रूपांतर करून त्या तुपापासून प्रक्रिया करून हे पंचगव्य घृत सूर्यप्रकाशामध्ये आम्ही बनवतो. इतकं काळजीपूर्वक बनवलेलं आणि गोमातेचं आमच्या कोकण कपिलेचं, म्हणून ते अद्वितीय काम करतं.
आमच्याकडे फक्त दूध देणाऱ्या गायी नाही आहेत बरं का. जिथे फक्त दूध देणाऱ्या गायी असतात ती डेअरी असते. डेअरीचं दूध, दूध फक्त देणाऱ्या गायी जिथे आहेत ते दूध पाप दूध आहे. पुण्य दूध आहे त्या ठिकाणचं, ज्या ठिकाणच्या दुधाच्या तुपापासून बनवलेल्या पंचगव्य घृतचा जबरदस्त उपयोग होईल, की जिथे गायींच्या आया पण आहेत, मुली पण आहेत, लेकी आहेत, त्यांचे नवरे पण आहेत आणि बैल इतर सगळे पाडे पाडे सुद्धा आहेत. माझं म्हणणं लक्षात घ्या, फक्त दूध देणारी नाही, इतर सुद्धा सगळं कुटुंब ज्या ठिकाणी आहे ते पुण्य दूध आहे. त्या ठिकाणचं पंचगव्य घृत खूप खूप उपयोगी पडेल. म्हणून फक्त Sheth Goshala नाही, कुठल्याही गोशाळेतलं मस्त पंचगव्य घृत घ्या. पाहिजे असेल तर आमच्या शेठ गोशाळेशी संपर्क करा. माझा स्वतःचा नंबर आहे 9421135552. कधी याविषयी शंका असेल, माहिती पाहिजे असेल, मला डायरेक्ट कॉल करू शकता. नाही उचलला तर थोड्या वेळाने उचलेन. माझ्या गोशाळेमध्ये जिथे गोसेविका आणि गोसेवक तुमच्याशी संपर्क साधतील असा नंबर आहे 9356421337, 9356421537. www.shethgoshala.comवर जाऊन सुद्धा तुम्ही डायरेक्ट आमची आपले खरेदी करू शकता. नमस्कार. आणि शक्य झाल्यास लवकरात लवकर शेठ गोशाळेला भेट द्यायला मंडणगड येथे नक्की या. पनवेलपासून 150 आणि चांदणी चौक पुणेपासून 155 किलोमीटर मंडणगड आहे. तिथे सुर्लेमध्ये Sheth Goshala स्वागतासाठी सज्ज आहे. नमस्कार. निरोगी राहूया, गोमातेची सेवा करूया, गोमाताच्या आशीर्वादाने अनेक वर्ष मस्त मस्त आपली सगळी कामं करूया. नमस्कार.